Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल का आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे जेंट्सचे जे शर्ट्स असतात त्यांना फिटिंग कशी करायची. जे रेडीमेड शर्ट असतात किंवा शिवलेले जरी असली तरीसुद्धा त्यांना फिटिंग करावीच लागते. ठीक आहे, तर इथे माझ्याकडे एक कस्टमरचा शर्ट आहे, त्यालाच मी तुम्हाला फिटिंग करून दाखवणार आहे. या शर्टला 2 ते 1.5 इंच इतकीच फिटिंग करायची आहे, खूप काही नाही. जर 2पेक्षा जास्त असेल तर मग कट करून मग आपल्याला फिटिंग करायची असते. ठीक आहे, जर तसा एखादा शर्ट कस्टमरचा आला वगैरे तर मी त्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ नक्कीच क्रिएट करेन. ठीक आहे, आणि जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करा. तर हा व्हिडिओ हा शर्ट एक्सेल साईजचा आहे आणि याला 19.5ची फिटिंग व्यवस्थित परफेक्ट बसते. त्या पद्धतीने मी व्यवस्थित अंडरलाईन करून घेतलेली आहे आणि थोडंसं असं लूज असावं यासाठी सुद्धा मी इथे फिटिंगला थोडीशी मधी म्हणजे शिल्लक अशी जागा ठेवलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, मी इथं 2 इंचाचं 2 ते 1.5च्या मध्ये इतक्या इंचाचं म्हणजे फिटिंग घेणार आहे. ठीक आहे, टीप घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला अंडरलाईन करून घ्यायचे आहे. जर तुमची टीप जी आहे ती सरळ येत नसेल, फिनिशिंग येत नसेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट ती म्हणजे तुम्हाला खडूने व्यवस्थित अंडरलाईन करून पट्टीने रेख मारून घेऊन त्या रेखेवरूनच, त्या रेषेवरूनच तुम्हाला टीप घ्यायची आहे. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. ही जर तुम्ही यूज केला तर तुमचे कोणतीही फिटिंग करू द्या, तुम्ही कुर्ती फिटिंग असू दे किंवा स्लीवलेस कुर्ती असू दे किंवा शर्ट असू दे, काहीही किंवा पॅन्ट असू दे, त्याला फिनिशिंग छान येते. ठीक आहे, तर सुरुवातीला शर्टचा जो खालचा भाग आहे त्या खालच्या भागाला आपल्याला लॉक टाकून घ्यायचा आहे. तर ही लॉक टाकायची सगळ्यात सोपी पद्धत आहे. जे नवीन आहे त्यांच्यासाठी मी ही म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करते. जे जुने आहेत त्यांना माहिती असतं, त्यामुळे त्यांना काही त्यांना दुसरेही लॉक टाकण्याच्या पद्धती 2-3 आहेत, त्या जर तुम्हाला पाहायच्या असेल तर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मार्जिन जे आहे ते व्यवस्थित पकडून आपल्याला टीप घ्यायची आहे आणि त्याचा एंड व्यवस्थित करायचा आहे. ठीक आहे, खूप छान फिनिशिंग येते, त्यासाठी अंडरलाईन करून मगच त्या रेषेवरून आपल्याला टीप जी घ्यायची आहे. ठीक आहे, तर या कस्टमरच्या म्हणजे मी स्वतःसुद्धा अशा प्रकारे शर्टला जी आहे ती फिटिंग करून बघितलेली आहे, माझ्या मुलाच्या म्हणा किंवा माझ्या मिस्टरांच्या वगैरे, त्याची फिनिशिंग खूप छान आलेली आहे. आणि हा कस्टमरचा शर्ट आहे, त्यांनासुद्धा हा म्हणजे मी फिटिंग करून दाखवून त्यानंतर मगच तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यांचासुद्धा खूप छान रिव्ह्यू मला भेटलेला आहे, त्यांनीसुद्धा खूप छान रिस्पॉन्स दिला. म्हणजे ते मला म्हणाले खरंच खूप छान झालेला आहे शर्ट, तर मग मी तुम्हाला खरं सांगू इच्छिते, जो 100% आणि चांगला आवडीचा जो विषय आहे तोच मी यूट्यूबवरती अपलोड करते. खूप छान छान माहिती देण्याचा प्रयत्न मी माझ्या चॅनलवरती करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बघू शकता दोन्हीकडच्या ज्या टिपा आहेत ते घेऊन झालेल्या आहेत. फिनिशिंग किती छान आलेले आहे तो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि या शर्टची फिटिंग करण्यासाठी मी इथे 40 रुपये घेतलेले आहेत, ते बरोबर आहेत की नाही ते पण मला कमेंट करा, ठीक आहे. तर त्या कस्टमरने स्वतःहून दिलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काय शंका असेल तर मला कमेंट करून सुद्धा विचारा. आणि तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कोण शिलाई मशीन स्टिच करण्यासाठी किंवा शिलाई मशीन चालवत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, ठीक आहे. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते आणि आजच्या शर्टची फिटिंग कशी वाटली ती पण मला कमेंट करून सांगा. चला भेटू, बाय.